कामजळगा जिल्हा परिषद शाळेत सेवापूर्ती गौरव निरोप व सत्कार सोहळा संपन्न. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यामधील मौजे कामजळगा या ठिकाणी दिनांक 27 जून 2024 गुरुवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामजळगा येथील श्री एच. टी. किनवाड गुरुजी यांचा सेवापूर्ती गौरव तसेच गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कामजळगा नगरीच्या सरपंच सौ ज्योतिताई रामराव पाटील, तर उद्घाटक म्हणून कामजळगा नगरीचे उपसरपंच प्रतिनिधी यशवंत कांबळे होते. श्री कैलास उंधरणे, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती मुखेड, श्री विठ्ठलराव वडजे, अधीक्षक वर्ग 2, शालेय पोषण आहार, पंचायत समिती मुखेड, श्री जी. एस. चव्हाण, राज्य पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक, जिल्हा परिषद हायस्कूल सावरगाव पीर, श्री ज्ञानोबा चट, केंद्र प्रमुख, केंद्रीय प्राथमिक शाळा कुरळा, राजकुमार पंदरगे, केंद्र प्रमुख तथा केंद्रीय मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा हिप्परगा हिप्परगा देशमुख, श्री आर. एस. कोलमकर, केंद्रप्रमुख तथा केंद्रीय मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा रिसनगाव, तालुका लोहा, श्री आनंदराव दत्तात्रय गायकवाड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा होंडाळा, श्री आर. एस. कोलमकर, केंद्रप्रमुख तथा केंद्रीय मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा रिसनगाव, तालुका लोहा, श्री आनंदराव दत्तात्रय गायकवाड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा होंडाळा, मारुती रामा चिटमुगरे, चेअरमन, सेवा सहकारी कामजळगा, भुजंग इरबा गवाले, व्हाईस चेअरमन, सेवा सहकारी सोसायटी कामजळगा, सुप्रिया नागोराव सोनकांबळे, पोलीस पाटील कामजळगा, विठ्ठल तुळशीराम देवकर, तंटामुक्ती अध्यक्ष कामजळगा. यावेळी निरोप मूर्ती म्हणून बालाजी डुमणे, शिवाजीराव आगलावे, रमाकांत कांदे, शिवाजी मोरे, केशव पानसंगे, बंडू शृंगारे, मनोहर बुरसे, जी. पी. जाधव, शिवकन्या भालेराव यांचा सन्मान करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या शाळेतील इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थी नागेश शंकरराव मारकोळे, इयत्ता सहावी, जवाहर नवोदय विद्यालय शंकरनगर, प्रवेश शिष्य वृत्तीधारक विद्यार्थिनी इयत्ता आठवी संतोषी पांडुरंग दिंडे या दोन्ही विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांचे मनोगत श्री एस. टी. किनवट गुरुजी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं आयोजन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य तसेच ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय अंतर्गत येणारे सर्व कर्मचारी व सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकवृंद व समस्त गावकरी मंडळी कामजळगा यांनी आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरसिंगराव सोनटक्के सर यांनी केले. swabhiman maharashtra news network, Mumbai. बातमी संकलन रवी सोनकांबळे, नांदेड.
शिकून दोन दोनदा शिकून सुद्धा येत नाही, कुणाला एका तासामध्ये सुद्धा समजतं. म्हणून शिक्षण ही प्रक्रिया अमूर्त स्वरूपाची आहे. त्यामुळे एकमेकाची तुलना न करता कशा पद्धतीने आपल्याला शाळेचा विकास करता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या प्रसंगी आपण खूप मान्यवर बोलवले आहेत. मुकरांबाचे केंद्र प्रमुख, हाळणीचे मुख्याध्यापक, पाळ्याचे मुख्याध्यापक, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सोलनकर सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. एक नवीन शैक्षणिक वर्षाच्या निमित्तानं निरोप समारंभ तथा शिक्षण परिषद आपण आयोजित केलेली आहे, भव्य आणि दिव्य. याबद्दल मी या शाळेचे सर्व स्टाफ, मुख्याध्यापक यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि शिवलिंग पाटील यांचा आमचा जुना संबंध आहे. त्यांचा उल्लेख केला की आम्हाला वड्याची भाजी आठवण येते. त्यांच्या वाड्यामध्ये वड्याची भाजी आम्ही जी खाल्ली त्याचं स्मरण अजून सुद्धा होतं. त्यांचं एक जुन्या काळातील अनुभवी नेतृत्व PM Shri शाळेकडे झालेली आहे. आणि मला या प्रसंगी आपणा सर्व गावकऱ्यांच्या समोर सांगायला विशेष अभिमान वाटतो की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कामजळगा ही शाळा यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये प्रथम येण्यासाठी आपण सर्वांनी सर्वतोपरी प्रयत्न करूया. या शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक असतील किंवा आमचे सर्व प्रशासन असेल, आपण सर्वांनी मिळून ही शाळा त्या स्पर्धेमध्ये कशा पद्धतीने येईल यासाठी प्रयत्न करूया. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला असा हा एक चांगला कार्यक्रम शैक्षणिक निरोपाचा आणि शैक्षणिक आपण आता तूर्त जामच्या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून काम केलेले चांगल्या पद्धतीनं राऊतवाड सर, PM श्रीमध्ये त्यांनी शाळा निर्माण करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली, ते या ठिकाणी आलेले आहेत. सोनटके सर आहेत, फक्त संचलन उत्तम करतात असं माहीत होतं, आज त्यांनी सुंदर गीत सुद्धा गाऊन दाखवलेलं आहे. आणि सर्व त्यांचा स्टाफ, ही शाळा नावारूपाला येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. त्यासाठी गावाचं सहकार्य लागतं आणि ते भरभरून सहकार्य आहे. मागच्या वेळेस काही घटना झाल्या, चांगल्या पद्धतीनं सर्व शिक्षण अशी एक गोष्ट आहे की कोण किती शिकवतो हे मोजता येत नाही. कोण जर 8 तास शिकवलं एका शिक्षकानं, एका शिक्षकानं 2 तास शिकवलं.
च्या वाटेवर चालत असताना आज माझ्या मनात खूप आनंद आहे.
मनाला उभारी मिळाली, कारण जीवनामध्ये कोणाचं तरी मला भलं भलं करता आलं किंवा कोणासाठी काहीतरी करता आलं, अनेकाचे जीवन जवळून पाहता आलं आणि अनेक मुलांचं जीवन भलं करण्यासाठी माझ्या हातून जे काही घडलं छोटं मोठं, त्याचा मला आज आनंद होतो आहे. मित्र हो, काळ बदलत चालला, समाज व्यवस्थाही बदलत चाललेली आहे. शासनाने तर आता नोकरी जवळजवळ बंद केलेली आहे. या देशातील लाखो हजारो तरुण दर्जेदार शिक्षण घेऊन सुद्धा या बेकारीच्या विळख्यात अडकलेले आहेत. नोकरी आहे, कंपन्यामध्ये नोकरी मिळते, पण म्हणावा तेवढा पगार त्यांना मिळत नाही. म्हणून हा तरुण वर्ग समस्येमध्ये आहे. असं झालं म्हणजे झालं का? जीवन तर जगणं भागच आहे. आणि सरकार तर याला आता जवळजवळ शिक्षणाचं खाजगीकरण करण्याचा विचार चालू आहे. मला तर वाटते भविष्यामध्ये असे समारोपाचे कार्यक्रम होतील का नाही यात शंकाच आहे, कारण नोकऱ्याच नाही तर समारोपाचे कार्यक्रम कुठले होतील? म्हणून येणाऱ्या पिढीला तळमळीनं सांगावंसं वाटते, नोकरीसाठी तर शिकावंच आपण, पण छोटी मोठी काही आपला व्यवहार करता येतो का तेही पाहावं. आपल्या छोट्या मोठ्या व्यवहारातून आपलं कौशल्य दाखवण्यासाठी काही करता येईल का ते पाहावं लागेल. काळ संघर्षाचा आहे ते मान्य आहे, संघर्ष करावा लागेल, करावाच लागतो. ही अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आजचा तरुण भरडलेला आहे. याचा सर्वसामान्य तरुणांनी विचार करावा असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटते. या आयुष्याच्या वाटेवर चालताना ते जवळपास 35 वर्षे माझी सेवा झाली. या 35 वर्षाचा काळ कसा गेला हे कळलंच नाही. हे कार्य करत असताना अनेक प्रसंग आले.
समस्या निर्माण झाल्या, पण या सर्वावर मात करण्यासाठी माझे मिळालेले माझे
आज किनवट सरांनी 3 वर्षापूर्वीच आले, मान्य आहे, पण 3 वर्षातच जसं लाल बहादूर शास्त्री थोड्या दिवसातच जसे कार्यक्रम करून त्यांचं पार केले, त्या पद्धतीचं आमचे किनवट सरांनी 3 वर्षातच आम्हाला खरोखरच शाळेची माणुसकी काय, शाळेपासून किती माणसं तयार होत्यात, कसे होत्यात.